मोहोळ तालुक्यातील दोन पाटलांमधील राजकीय धुसफूस पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. नुकतीच माजी आमदार राजन पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीनंतर राजन पाटील भाजपात प्रवेश करणार अशी जोरदार चर्चा रंगू लागली आहे. या पार्श्वभूमीवरच जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी राजन पाटलांना थेट खुलं आव्हान देत राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. जिल्हा परिषदेला मी माझा नरखेड गट सोडून लढतो, तुम्ही अनगर सोडून माझ्या विरोधात उभे राहा. जर माझा पराभव झाला तर मी माझं राजकारण कायमचं सोडून देईन, असं आव्हान उमेश पाटील यांनी दिलं आहे. मी राजन पाटलांच्या गावात गेलो असताना माझ्यावर हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र मी शांतता राखली आणि लोकशाही मार्गाने लढण्याचा निर्णय घेतला. अपने गली में कुत्ता भी शेर होता है. माझा बाप ना आमदार ना खासदार ना मंत्री, माझ्याकडे ना पैसा ना कारखाना, पण आमच्यात हिंमत आहे आणि मोहोळ तालुका आम्ही दहशतमुक्त करणार, असं देखील उमेश पाटील म्हणाले. जर राजन पाटील स्वतःला परमनंट आमदार समजत असतील तर माझ्या विरोधात लढून दाखवा. चार वर्षात तुमचं पन्नास वर्षांचं साम्राज्य कोसळवलं हे विसरू नका, असा थेट इशाराही उमेश पाटलांनी दिला आहे. तुम्ही फक्त बारा वाड्यांचं पाणी पिलंय, मी बाराशे गावांचं पाणी प्यायलोय, असं सांगत त्यांनी राजन पाटलांना डिवचलं आहे.